नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज आपली सकाळ पटायामध्ये. अरे, आपण पटायामध्ये असो ना, पटायामध्ये असो आणि आता आपण चाललो बँकॉक. बँकॉक, बँकॉक. हो, तर आपण बँकॉकला चाललो. तिकडे आपल्याला आता मंदिरा बघूची असत, असा माझ्यापर्यंत खबर असा. तर तिकडे गेल्यावरती बघूया. सगळेजण अजून झोपलेत. आम्ही 8चो टायमिंग दिलेली होतो, आमका थोडासा लेट झाला, 8:30. पण चल चल इले पण. हां, काय म्हणणार होतं आता इसरलं या भानगडीत हाक मारल्यावर. 8चो टाइम दिलेली, 8:15 8:30 झाल्यात. मग वाटतं तिकडचे 7:15 झाले असतले इंडियातले. तर आता नाश्ता करतलो तोपर्यंत, हे सगळे उठेपर्यंत, आणि त्याच्यानंतर मग परत रूमवरती जातलो. सगळे होतीत एकत्र. त्याच्यानंतर मग गाडी लागतली आणि त्याच्यानंतर मग आपण बँकॉक जातलो. काय म्हणतास? मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल ना, तर व्हिडिओ कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे कसा बाहेर काय गेल्यावरती ना जरा बरं वाटतं की बाबा व्हिडिओ करतो तर तुम्ही बघतास, ह्या बघून समाधान वाटतं. आता काय ना रे धावचा. हो मंडळींनो, ह्या आपला नाश्ता. हा असला नाश्ता खाऊची आपल्याला सवय आहे काय सांगा. भाकरी घावणे असला होया या खाऊचा लागता. आता काय करता, पर्याय नाही. नाश्ता करतो, नाही तर आणि एकदा कॉपीराईट लागायचो. तर मंडळींनो, आम्ही आता नाश्ता करून इलो आणि वर इलो रूमवरती. रूम चेक करूचा लागता, कारण इकडनं सगळा तुमचा चेकआउट करून झाला, म्हणजे चेकआउट म्हणजे तिकडे ह्याच्याकडे गेला तर रिसेप्शनच्या तिकडे, तर तिकडे अर्धा तास थांबायला लागतं. कशाक तर रूम पूर्ण चेक केलं जाता. तर आम्ही चेक करतो आधी सगळं चालू आहे काय, याक चालू आहे. त्याच्यानंतर हे गादी बिदी सगळं आपलं काय विषय नाही.
ते होते हे पण घे.
पाणी बॉटल फक्त ही यूज केलेली असा ह्या.
इकडे बघ, रिमोट.
हं?
रिमोट चेक कर.
ह्या चालू आहे.
चल कसं
फ्रीजमधला, फ्रीजमध्ये काय नाही, फ्रीज चालू आहे.
हे एकच आहे.
ओके. काय रिमोट ना, रिमोट आपण युजच नाही केलो.
फोन फोन. ओके.
चला ओके. नाहीतर ना हाय आमका ना डायरेक्ट बाथमध्ये देवची लागतली. बाथ बाथ भात खावची जरी नसली हा तुमका सुमरती तरी चलत, पण त्यांका भात देवचे लागतील असं. इकडं रूम चेक करतात आणि इकडनं डायरेक्ट त्यांका तिकडे टी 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 करून सांगतात की इकडे हा बिघडला, तिकडे ता बिघडला का, तिकडे डायरेक्ट बात द्यायचे.
Attention please. Gentlemen, morning.
Morning, good morning.
All right. Where we are going today?
Bangkok.
Bangkok. So Bangkok is capital of Thailand. Okay, it will take us about 2 hours to get there. We're going to do the city tour today. Two temples. Two temples. And after that, we will check in to the hotel at a hotel.
लवकर बोल कायदा.
So at Pratunam area. So after that, you guys have free time, so you can do shopping. Okay.
Okay.
Don't forget, have money. Yeah.
मंडळींनो, आम्ही आता सगळे ना पटायातसून बँकॉक सिटीत शिफ्ट झालो. तर आता इकडे आजचो दिवस असा आमचो आणि उद्याचो हॉटेल घेता आता बघा. गोल्डन, मगाशी काय गेलेलो होते, golden Buddha temple, golden Buddha temple मध्ये गेलो. तिकडे काय आहे माझ्या फोटो फक्त अलाउड असत, व्हिडिओ नाही. तरी पण छोटीशी व्हिडिओ काढले तुमच्यासाठी. आता एवढा म्हटलं येईल, कारण ना इकडे जर व्हिडिओ वगैरे अलाउड नसत ना तर करूक देणार नाही, आणि जर केले तर बात. तर तरी पण डेअरिंग करून छोटीशी व्हिडिओ तुमच्यासाठी दाखवण्यासाठी काढलाय, ती तुम्ही बघून घ्यावा. आता बॅगे ठेवतो आणि जेवू जातो. माझी हा हा नेक्स्ट फर्स्ट जेविंग, मग सगळा बगिंग. हा, पहिला जेविंग. Okay, marketing. Marketing हा, फर्स्ट जेविंग आणि मग मार्केटिंग. चला चला, तुम्ही सगळे चलिंग. चला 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 गड्यांनो, चला.
सांगायला लागलं पाहिजे.
दादा
ठीक आहे.
जाऊ नको, जाऊ नको पुढे.
फर्स्ट बाजार आफ्टर जेविंग त्यांच्या घेऊन ठेव.
काय
हे बघ, हे बघ. Follow follow this person.
हे गाडी डायरेक्ट अंगावर घालतात रे. असला असता का इकडे?
हे बघा, हे सगळे येत होते म्हणून गाड्या बघा सगळे थांबले सगळे. असं आहे हा एक बारिया. आता जेविंग ताट होईंग आणि रूमवर जाईंग. तर मंडळी या हॉटेल होता आणि इकडे आमचं जेवण झालेला. सगळे कसे असा तृप्त झालेत, सगळे तृप्त झालेत. आणि आता इकडे एक एक सुचता, कारण इकडे राजा महाराजांची खुर्ची असा.
हा.
हा आता बोला, तुमच्याकडे काय स्क्रिप्ट द्यायची नाही, डायरेक्ट तुमका काय जा असा तर काय पण बोला.
आमच्या ते नो, काय नेमकं कशावर?
नाही नाही नाही
आमच्या बँकॉक मध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं असं बोला. ओके, नाही, मालवणीत बोला ना.
नको, मालवणी जायचं नाही.
आमच्या बँकॉकला, आमच्या बँकॉकला तुम्हाला कसं
बोला
आमच्या बँकॉकला आल्यावर महाराजांना अति प्रसन्न वाटत आहे आणि इथं अतिशय सुंदर असा स्वच्छ प्रदेश आहे आपल्या.
वाटलं? महाराजच असं काचून चाललाय तू रानभर.
महाराज.
आले की आणि काय?
चला चला घरात चला महाराज, चला. आमका बॅगे बिगे उचलून आता रूम वरती जायचं आहे. या बॅगा उचलूचे, चला. <laughs> चला झालं.
I am not I am staying.
king king. आता आपला दुसरा हॉटेल आहे, या बँकॉक मधला हॉटेल आहे, बँकॉक.
ए शांत झोपा आता, काय तो.
चला चला, आराम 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 बाबा, आराम आराम, सगळ्यांनी आराम करा. चला ह्याच्यात आता काय कसा काय हा? ओ हो, लाईट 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 कुठे आहे लाईट? हा
चांगला.
ऐक
काय रे?
हॉटेल आता मस्त झोपान बिपान झाला. आता सगळ्यांची वाट बघतो, खालती इलो, बँकॉक मध्ये इलो, पण इकडे ना मराठी माणसं भरपूर भेटतात, इंडियातले भरपूर जण असत, तर थोडा भारी वाटतं आता. आणि आता आपण मार्केटमध्ये चाललो, तर इकडचा मार्केट कसा आता तुमका दाखवतोय. आज काय फिरायचा काय नाही होता, म्हणजे होता पण आम्ही स्किप केलं कारण थोडंसं आराम करूच होता आमका त्याच्यासाठी. हे बघा इकडनंच आपल्या इकडं जायचं समोर, इकडे जवळ मार्केट असा. आणि इकडे तुमका जास्त तर इंडियन दिसतात बघा, तिकडे पण इंडियन असत भरपूर. आमच्या हॉटेलच्या इकडे पण भरपूर इंडियन असत.
कपडे
बघा, इकडे अशी मुंबईसारखी दुकानं असत, पण ते खाण्याचा काय समजत नाही.
येत आहे तुम्ही मार्केटला?
हे बरंडे काढतात, बरंडे बरंडे काढतात बघला ना. ह्या काय अंडी, कवटा कवटा. आमच्याकडे अजून आंबे येऊ धराक नाही, त्यांच्याकडे आंबे येले सुद्धा फायना. हाय जसं थोडा मुंबई सारख्याच वाटता ना, इकडे थोडं मुंबई सारखंच वाटतं.
आपल्या सगळे इंडियनच आहे.
आणि इकडे हिंदी पण बरेच जण बोलतात. कंटाळा येलो 2 दिवस तत्ताच ऐकान. Chocolate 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 chocolate
काम झालं दादा जाता बरोबर बरोबर. सुंदर.
सगळं एका जाग्यावर, सब एकदम ओके.
ये वाला 1800 है, ये 400 भैया, 2 पीस 700।
उडवून दाखव, उडवून उडवून दाखवलं तर घेतलं. सगळाच आहे इकडे. बॅग काय घ्यायचं आणि काय नको असा पूर्ण पर्सवा, चॉकलेट.
ये 750 लास्ट प्राइस, बेस्ट प्राइस।
हे ग्राउंड वरती येता माझ्या
हाँ, ग्राउंड।
700.
50, 750।
ग्राउंड वर येतो तो. हा 750 बाट.
हाँ, तीन ऑप्शन है ना, रिमोट से चला सकते हो, मोबाइल से कर सकते हो और वो उधर से कर सकते हो।
काय
तीन ऑप्शन है। देखो देखो, ये सब कुछ करता है, देखो डांस भी करता है, डॉगी डांस
ते हाताचा बेल्ट घालून असा फिरवत बसलं तरी गाडी तुझ्या पोरगीला बरं आहे, पोरगी घेते ना.
ए थांब, पाया पडा नको. ए राडाच्या
आपटली की विषय
वाइफ से भी चलेगा, रिमोट से भी चलेगा, मोबाइल से भी
सगळं काय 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 घड्याळ बघा, मस्त मस्त घड्याळ असतात.
लेना हो तो
हे किती, हे किती रुपये?
100 बात Last time.
100 बाता.
जाऊन येतो वाईट थांबा. इकडे मस्त मस्त घड्याळ असतात.
लेना हो तो आ जाना, कुछ चाहिए तो एक ना एक चाहिए तो
हा हा मार्केट देख के आते हैं.
सब लेना है, एक आइटम लेंगे वो सब लेंगे.
वही माल लेना, वही 350.
किती गाडी आहे तो?
350.
ये 350, ये 2 रिंग चलेगा, ये सभी चलेगा.
येतो जाऊन.
ये 300, 350.
जाऊन येतो, जाऊन.
चलेगा, चलेगा.
ते बघ.
Chocolate bomb something.
जय महाराष्ट्र. <laughs> काय घ्यायचं? काय चॉकलेट ना, चॉकलेट घ्यायचे. इकडे सगळं गिफ्ट असत
काय घेऊया बघ.
घेऊया. तर मंडळींनो, आता आपण लेडीजचा सगळा सामान असा ता
हॅलो.
हाँ, सामान अच्छा.
बघूसाठी सामान असा म्हण म्हण.
हाँ, सामान अच्छा.
असा हॅलो, कुठे आहे तुम्ही?
लेडीजचा सगळा सामान असा ता बघूसाठी चाललो. हा, ह्या सांगता गर्लफ्रेंडला घेवा, पण गर्लफ्रेंडच नाही.
हा, सरळ सरळ
क्या बोल रहे हो?
हा, बायको मारी.
एंट्री केल्याबरोबर सरळच आहे मी.
<laughs>
आपकी बीवी को बोल दूंगी मैं.
हा, थांबा, मग तिथे थांबा, आलो.
बोल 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 बोल.
हॅलो, युट्यूब आहे. थांबा, आलो तर तिथेच थांबा.
बोलो बोलो.
बीबी नहीं बोलता है, बीबी नहीं बोलता है, बीबी नहीं बोलता है.
हे बघा इकडे सगळं.
वो वीडियो बनाता है, क्रिएटर, रील क्रिएटर.
ये भैया जी, मुझे वाले भैया जी
मुचवाला भैया जी, मुचवाला भैया जी लय डेंजर आहे.
ले लो ना तो नहीं कॉल करो बीवी को.
हा,
वो कोकण का है, कोकण का. कोकण बोलो, कोकण.
कोकण.
हा, कोकण आपला जसा.
कोकण या आया डेंजर.
कोकण आपला दसा.
हा, कोकण आपला जसा कोकण.
ओ ओ स्टेट स्टेट
अच्छा, कोकण
गाव आहे गाव.
गाव गाव गाव.
में रहते हैं हम लोग. हाँ.
बाकीचा घेतला की नाही? 840.
हे बघा, लय मोठा मार्केट, लय मोठा.
ओके, आलो. 840, 840 बघा दिसावा.
तर मंडळींनो, आता आपण मार्केटमध्ये इकडे ना ह्या करतात ना, म्हणजे डायरेक्ट हे सो हे इधर सो लिखा है. ओके,
प्लाजो है.
प्लाझा है.
हाँ, इधर पेन है, 100 100 बाट.
तर इकडे इलात ना, दुकानात घुसलात ना, इकडे दुकानात घुसलात की डायरेक्ट ह्याच गळ्यातच मारून टाकतात.
उसको उसको लड़की देखने आए थाईलैंड में.
ह्या ह्या माझ्या गळ्यात मारले नाही.
ए, सांगितलं तर पोरगी बघू गेलो तुका ते.
माका पोरगी नको, घराकडे बाहेर काढतील माका.
उसको लड़की देखने आए, तो शादी करना है.
हा, एकाच बघा.
भाव ये लो.
युट्यूबर है ये, ब्लॉगर है ये.
हा, इंडिया में बीबी आहे बघ, त्याका माहिती आहे, त्याका माहिती आहे.
ये लो 800. 1 2 3 4 5 6 7 8. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
800.
काय
ए चल, ए, इथेच घेऊया तू.
800 की 800 भाव.
कस्टमर आहे.
काय तर समजलाच नाही आमका.
नहीं समझला? 800 रिटर्न दिया दा.
800, 800. Okay okay.
वही बोल रहे हैं.
हाय कोकणकर, हाय कोकणकर, हाय कोकणकर.
कोकणकर, हाय कोकणकर.
हाय कोकणकर मतलब क्या है वो?
ओ गाव आहे, गाव.
हो, कोकण गाव, गाव नाही रे.
गावात चांगलं समजताला ते.
<laughs> नमस्ते.
हे झाला झाला झाला, चला चला चला, झाला, टाटा,
झालं झालं, चल चला बाय. उसको फॉलो किया ना, उसको फॉलो किया ना.
चला.
ए महिला, ए
हाँ, मेरा काम ही है वही, मेरा काम ही वही है.
फॉलो केला, फॉलो केलं ना तुका.
हाँ हाँ, पता है मेरे को.
इसका वीडियो देखना पड़ेगा अभी. वीडियो आएगा.
अरे समझ में आना चाहिए ना लेकिन.
कोकण क्या है वो दिखेगा आपको, कोकण दिखेगा.
ओके, आओ कभी इंडिया, आओ कभी इंडिया घूमने, हम आए. हे बघा आता चॉकलेट, इकडचे चॉकलेट काय काय आवडतात काय समजत नाही माका.
नाही.
घरात ना बायको सांगते चॉकलेट घेऊन ये म्हणून, तर आता ही चॉकलेट घेतले. किती बातची माहिती आहेत
माझ्या बेटात टाकतो. हे घ्या, हे घ्या, मी माझ्या बेटात टाकतो.
मॅडम? दाखवा आता. रुपयाचे पण घेऊ शकतो ना, पण ती इकडनं नेणं वेगळं आणि तिकडचं वेगळं, असं असत काहीतरी, आपल्या काय माहिती नाही.
तो विषय
मला आता काय घरात ना सांगितलं नाही म्हटल्यानंतर नेऊ काय ना.
200 बताएंगे ना, 100 में मांग देंगे हमारे.
हा, आणि इकडे 20 रुपये कमी करत नाही, 20 बात.
आम्ही डिस्काउंट किती देतो? ए आम्ही डिस्काउंट किती देतो?
हा, मरणाचा मरणाचा डिस्काउंट इकडे.
2-2 हजार रुपये, 3-3 हजार रुपये. आमच्याकडे भांडतात कस्टमर.
आणि इकडे 20 रुपये सुद्धा, 20 रुपये म्हणजे 20 बात सुद्धा कमी करू बघत नाही. काय बोलणार.
बाद केल्यानंतर बाद हवा म्हणतात ते, काही ना.
हे काय आलं, घेतलं का, झालं का deal? Deal okay, deal okay.
नाही तर ताच बघतोय ते कमी काय करत नाही.
हा चला, सगळ्यांची शॉपिंग आता साधारण होत इली. हा, नको नको नको, तुम्ही हॅलो हॅलो करून बरोबर गळ्यात मारतास, आमका सगळा माहिती आता पडला. एक रुपये पण कमी करत नाही हा इकडे अजिबात. किती कायदा करा, आपल्या इकडेच सगळा चालता कमी करून कमी करून, इकडे काय नाही कमी बिमी काय नाही. बजाव ना, एक मिनिट एक मिनिट, आता तुम्ही वाजवा. थांबा थांबा थांबा, हा एक मिनिट एक मिनिट. हा आता सेम सेम
वा
सेम सेम.
मान आलो, वा मान आलो.
ए ए तुम्ही होळी होळी घ्या जेव्हा वाजव, तुम्ही होळी वाजव घेवा.
चला मंडळी, आता हळूहळू बाहेरची वाट धरतो आम्ही, कारण आता 8:30 झाले आणि 8:30 वाजता आमचं जेवचो टायमिंग असा.
त्याला अजून दोन गिफ्ट घ्यायचे.
तर चॉकलेट वगैरेच घेतलेली आहेत मी, काय तसं जास्त काय घेऊ नाही, कारण माझ्याकडे मला वाटतं वजन होऊ शकतं जास्त आणि बॅगेत जागा पण नाही, त्याच्यासाठी जास्त काय घेतलेला नाही. तरी पण जर काय मध्ये मध्ये जाता जाता काय आवडला तर घेऊ शकतोय, बघू. जर मॉल संपत इलो तर ठीक आहे, पैसे वाचले, जर नाही संपलं तर मग काय घेऊ काय मग काहीतरी. आम्ही आता परत हॉटेलमध्ये येलो, हळू बोला काय परत आणि इकडे भात मागतील
भात घे, भात भात दे, भात.
भात. तर शॉपिंग झाली सगळ्यांची, पण इकडे ना अजिबात कोण कमी करणार नाही पैसे अजिबात.
आणि आपण डिस्काउंट किती देतो?
त्यांचं विषय भरपूर भरपूर आपल्या इकडे भरपूर डिस्काउंट म्हणजे आपण मागतो पण आणि खूप देतात पण.
आपण डिस्काउंट किती देतो? आपण दोन दोन तीन तीन. फिक्स रेट 5,000 तर 5,000च. युनियन आहे.
आणि इकडे ना, इकडे कसं माहिती आहे, दुकानदार एक पण नसतो, मालक एक पण नाही, सगळे कामगार. आणि ते खायले ब्रह्मा, हा ब्रह्मा देशातले.
ब्रह्मा देशातले. तिथं वॉर झालाय.
तर हा त्यांचं कसं तिकडे वार चालू असा आणि ते इकडे कामाला सगळे A to Z दुकानात लेडीज जे असत ना ते सगळे लेडीज जेंट्स सगळे ब्रह्मामधले असत.
पळून दिले, पळून.
आणि त्यांना इकडे पगार 12,000 15,000 ह्या दरम्यान पगार असा. आणि तिकडे त्यांचे 12,000 पगारवाल्याचो तिकडे त्यांच्या देशात 12 लाख रुपये, आणि त्याच्यासाठी ते इकडे काम करतात.
तिथं सगळे हिंदी बोलतात. 12 लाख. 12 लाख.
आणि तिकडे काय काय चालू असतं आणि एवढं कन्व्हिन्स करतात ना, दुकानात गेलात की विषय संपलं तुमचं,
सगळे हिंदी मराठी बोलतात. 100ची वस्तू 500 करून देणार.
हा काही पण करून देणार तुमका असं.
चला एक पण फोन आवरून इथे या.
चला आता ना मस्त फ्रेश होतलो आणि आराम करू, आता जेवू जातलो आधी आणि त्याच्यानंतर मग आराम करतो.
या ना तुम्ही, जाऊया. 525 525.
चला ही व्हिडिओ मी इकडे संपवतोय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. उद्या काय जायचा नाही पण उद्या आम्ही रात्री निघतलो, तर उद्या जर काही जायचं असेल तर उद्याचे पण व्हिडिओ नक्की बघा.
फ्रेश होऊन या.
चला टाटा.